कथा क्रमांक 51 यातील बरोबर कोण? अनेक वर्षापूर्वींची गोष्ट. मला एका समारंभाला प्रमुख अतिथी म्हणून बोलावणं आलं होतं. हा समारंभ गरीब विद्यार्थ्यांसाठी चालवण्यात येत असलेल्या वसतिगृहात होता. मानव कल्याणकारी विचारसरणीच्या कोणीतरी व्यक्तीने ते वसतिगृह बांधले होते. जेवणं, खाणं व राहणं या सुविधा मोफत पुरवल्या जात. विद्यार्थ्यांना स्वतःच्या शिक्षणाचा, कपड्यालत्त्याचा खर्च तेवढा पडे. माझ्या लहानपणी गरीब, गरजू आणि होतकरू तसेच बुद्धिमान असलेल्या विद्यार्थ्यांना पुढे होऊन आर्थिक मदत करणारी अनेक कुटुंब होती. ही कुटुंब अशा मुलांच्या गणवेशाचा, कपड्यांचा, फीचा खर्च करत. कित्येकदा अशा मुलांचा अन्न खर्चसुद्धा स्वतः उचलत. त्या काळात चांगली महाविद्यालये फक्त मोठ्या शहरातच असत. गावातून आलेले कित्येक गरीब विद्यार्थी एक एक करून अशा कुटुंबात राहत व त्यांना तेथे अगदी घरच्यासारखं वागवलं जात असे. घरची गृहिणीसुद्धा हे सत्कार्य आहे असं समजून अगदी मनापासून करत असे. पण आजकालची परिस्थिती फारच बदलली आहे. लहान गावातसुद्धा शाळा आणि महाविद्यालये आहेत. त्यामुळे आता ही पद्धत नाहीशी झाली आहे. आता व्यासपीठावर बसल्यावर मला तो पूर्वीचा काळ आठवला. ज्या व्यक्तीने ते वसतिगृह बांधलं त्या व्यक्तीचे मी मनापासून आभार मानले. त्यांचं हे कार्य फार मोठं होतं. कितीतरी विद्यार्थ्यांना त्यामुळे मदत होत होती. वसतिगृहाच्या सेक्रेटरीने माझ्यापाशी तिथे राहणाऱ्या काही मुलांचा उल्लेख केला. त्यांना अभ्यासात वरचा क्रमांक मिळत होता, पण त्यांना फी भरणं जड जात होतं. तो म्हणाला, मॅडम, यावर्षी आमच्याकडे वेगवेगळे विषय शिकणारी 3 मुलं अशी आहेत ज्यांनी उत्तम क्रमांक पटकावले आहेत, पण तिघांच्याही घरची गरिबी आहे. त्यांना पदवी मिळायला अजून एक वर्ष अवकाश आहे. ही मुलं काय शिकतात? एक जण वैद्यकीय कॉलेजात आहे, एक जण इंजिनिअरिंगला आहे, तर तिसरा कॉमर्सला आहे. कार्यक्रम संपला की मला त्यांची गाठ घेता येईल का? कार्यक्रम नेहमीसारखा पार पडला. या अशा कार्यक्रमांमध्ये प्रमुख पाहुण्यांवर अनेकदा स्तुतिसुमनांचा वर्षाव होत असतो. कधीतरी तर ते अत्यंत अतिरंजित आणि अवास्तवसुद्धा असतं. मी अनेकदा त्यांची चुकीची विधानं दुरुस्त करण्याचा प्रयत्नसुद्धा करते, पण ते ऐकत नाहीत. मग मी सरळ या कानानं ऐकून त्या कानानं सोडून देते. जणू काही ते माझी नाही, दुसऱ्याच कुणाची तरी ओळख करून देत आहेत. हे उगीचच्या उगीच एखाद्याचं अवास्तव, अतिरंजित कौतुक करणं म्हणजे एका प्रकारे मी भ्रष्टाचारच मानते. त्याचं कारण, ज्या व्यक्तीवर ही एवढी स्तुतिसुमने उधळली जातात त्या व्यक्तीला कदाचित ते सगळं खरं वाटू शकतं. त्या व्यक्तीचा स्वतःविषयी, स्वतःच्या कर्तृत्वाविषयी नसता गैरसमजही होऊ शकतो.
12व्या शतकात कर्नाटकात एक महान नेता होऊन गेला, बसवेश्वर. त्याने या खोट्या स्तुतीला सोन्याच्या वधस्तंभाची उपमा दिली आहे, ती उगीच नाही. समारंभ संपल्यावर मी त्या गरीब होतकरू मुलांची भेट घेतली. ती मुले जरा बुचकळ्यात पडलेली दिसली. ती जरा बावरली होती. तिघांचीही कहाणी साधारण सारखीच होती. वडिलांना यथातथाच नोकरी होती. पुरेसं पोट भरण्याचीही ऐपत नव्हती. खेड्यात राहत होते. कुटुंबाचा पसारा मोठा. जमीनजुमला, संपत्ती, उत्पन्नाचं इतर साधन काही नाही. केवळ मेहनत, अभ्यासू वृत्ती आणि कमालीची जिद्द या भांडवलावर ती मुलं इथे येऊन शिक्षण घेत होती. मला त्या मुलांबद्दल वाईट वाटलं. अनेक आईवडील काय वाट्टेल ते करून आपल्या मुलांसाठी उत्तमोत्तम कॉलेज, वह्या-पुस्तके, खाजगी शिकवण्या या सर्वांचा खर्च करतात. त्यासाठी मागेपुढे पाहत नाहीत. आणि इथे बिचाऱ्या या कष्टाळू विद्यार्थ्यांकडे फीचे पैसेसुद्धा जमण्याची मारामार होती. पण देवी सरस्वतीची मात्र या मुलांवर मर्जी असावी. मला तुम्ही जूनमध्ये येऊन भेटा, मी तुमची फी भरेन, मी म्हणाले. त्यांना ही अपेक्षा नव्हती. त्यामुळे मला त्यांच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसला. मीही कबूल केल्याप्रमाणे पुढे त्यांची फी भरली आणि तो प्रसंग विसरून गेले. काही वर्षांनंतर मी परदेशी जायला निघाले होते. मला तिकडे राहणाऱ्या मैत्रिणीसाठी एक साडी घ्यायची होती. विमानतळावर निघाल्यावर मला त्या गोष्टीची आठवण झाली. मग मी वाटेत एका साडीच्या दुकानापाशी थांबले. दुपारच्या जेवणाची वेळ असल्याने दुकानात फारसं कुणीही नव्हतं. सगळीकडे शांत होतं. मी फारच घाईत होते, त्यामुळे बाहेर काचेआड लावलेल्या साड्यांपैकी एक मी पसंत केली व अगदी तसाच दुसरा नग असेल तर तो बांधून द्या आणि बिल बनवा असं तेथील विक्रेत्याला सांगितलं. इतक्यात एक तरुण पुढे आला. त्याचे कपडे उत्तम होते. तो चांगला स्मार्ट, तरतरीत होता. त्याने हसून मला आपल्या केबिनमध्ये येण्याची विनंती केली. तो कोण हे काही माझ्या लक्षात येईना. कदाचित आपला जुना विद्यार्थी असेल असं मला वाटलं. अनेकदा मी त्यांची नावं विसरते. पदवीपूर्व वर्गातील विद्यार्थ्यांची नावं तर मी हमखास विसरते. मी त्याच्या केबिनमध्ये शिरले. आत सुरेख फर्निचरची सजावट होती. ताजी फुलं ठेवली होती. संगमरवराची फरशी, भिंतीवर कलात्मक वॉल हँगिंग, सर्वत्र इलेक्ट्रॉनिक उपकरणं, सारं काही तिथे होतं. थोडक्यात सांगायचं तर ते ऑफिस चांगलंच भपकेबाज होतं. मी जरा विमानतळावर जाण्याच्या गडबडीत आहे. मला लगेच साडी पॅक करून हवी आहे, मी म्हणाले. मी पर्स उघडून साडीचे पैसे काढले व उभ्या उभ्याच निघाले. मला घाई असल्याचं त्याला परत एकदा सांगितलं.
तो तरुण हसून म्हणाला, मॅडम बसा ना, तुमचं पॅकिंग होईलच एवढ्यात. हा मुलगा आमच्याच कॉलेजातून पदवीधर झाला की काय असा विचार मनात आला आणि मी त्याला म्हणाले, मी किती साली तुम्हाला शिकवायला होते? मी स्मरणशक्तीला ताण देत होते. नाही मॅडम, मी तुमचा विद्यार्थी नाही. मग तुम्ही मला ओळखता? होय, खूप वर्षांपूर्वी विद्यार्थ्यांच्या वसतिगृहात आपण भेटलो होतो. तरीही मला काहीच आठवेना. तुम्ही तिथे प्रमुख पाहुण्या म्हणून आला होतात. मी आणि माझे दोन मित्र तुम्हाला येऊन भेटलो. तुम्ही माझ्या बीकॉमच्या शेवटच्या वर्षाची फी भरलीत. आता मला तो मुलगा आठवला. ते तिघे हुशार पण बावरलेले मुलगे. त्याच्या आत्ताच्या रूपापेक्षा किती वेगळा दिसत होता तो. मला खूप आनंद झाला. मग आता तू काय करतोस? मॅडम, मी या साडी शॉपमध्ये मॅनेजर आणि भागीदार आहे. देव फार दयाळू आहे. आमचा धंदा फार उत्तम चाललाय. आणि तुझ्या घरचे लोक? माझं लग्न होऊन मी इथं स्थायिक झालो. माझे दोन भाऊ अजून शिकतायत. ते माझ्या जवळच असतात. माझ्या दोन्ही बहिणींची लग्न झाली आहेत. आई वडील सुखात आहेत. एव्हाना माझं पार्सल तयार झालं होतं. मी जायला निघाले. तो बाहेर कारपाशी सोडायला आला. उशीर झाला होता. मी कशीबशी विमानतळावर पोचले आणि अक्षरशः विमान पकडलं. विमानानं आकाशात उड्डाण केल्यावर मी जरा निवांतपणे ती साडीची बॅग उघडून पाहिली. तो काय, आत एकाऐवजी दोन साड्या. मला एकच साडी घ्यायची होती व मी पैसेही एकाच साडीचे भरले होते. पण त्या पार्सलमध्ये मात्र एकाऐवजी दोन साड्या होत्या. शिवाय मी दिलेले पैसेही त्यातच होते व सोबत एक चिठ्ठी होती. ती चिठ्ठी उघडून वाचली. मॅडम, चिठ्ठीत लिहिलं होतं, आपली काहीही ओळखपाळख नसताना किती चांगुलपणानं तुम्ही माझ्या शिक्षणाचा खर्च केलात. तुम्ही तसं का केलं असावं असा विचार अनेकदा माझ्या मनात येई. मी तर पूर्णपणे अनोळखी होतो. काही ओळख नाही, नातं नाही. तुम्ही तर माझ्याकडून कसलीच अपेक्षा ठेवली नव्हती. आता मीही एक निश्चय केला तो म्हणजे जे लोक आपल्याशी काहीही संबंध नाहीत अशा सर्वस्वी परक्या माणसांना होईल तेवढी मदत करायची. त्या मोबदल्यात कसलीही अपेक्षा न ठेवता. ही माझी तुम्हाला एक छोटीशी भेट. तुमच्या दृष्टीनं ती काही फार मोठी वस्तू नसेल, पण मी अत्यंत प्रेमानं व कृतज्ञतेनं ती तुम्हाला देत आहे. तुम्ही माझं संपूर्ण आयुष्यच बदलून टाकलंत. त्या चिठ्ठीतील त्याचे शब्द माझ्या काळजाला स्पर्शून गेले व माझ्या डोळ्यात पाणी आलं. मी मुंबईला पोचले. काही तांत्रिक कारणामुळे माझी आंतरराष्ट्रीय फ्लाईट उशिरा सुटणार होती. मग आपण सांताक्रूझ मार्केटमध्ये जाऊन काही खाण्याचे पदार्थ विकत घ्यावे असं मी ठरवलं.
फुटपाथवरून मी आणि माझी मैत्रीण चालत असताना माझा पाय अडखळून मी पडले. पाहिले तर पाय चांगलाच मुरगळला होता आणि सूज आली होती. आपलं हाड तर मोडलं नाही ना, अशी भीती मला वाटली. माझ्याबरोबरची मैत्रीण मुंबईचीच असल्यामुळे तिनंच मला जवळच्या डॉक्टरांकडे नेले. ते डॉक्टर फी जरा जास्तच घेतात, पण खूप चांगले आहेत. आम्ही खारच्या त्या डॉक्टरांकडे गेलो. दवाखाना अगदी अत्याधुनिक होता. बाहेरच्या बाजूला रिसेप्शनिस्ट होती. चांगली चुणचुणीत होती. मी आधी अपॉइंटमेंट घेतली आहे का, असं तिनं विचारलं. मी नाही म्हणाले. त्यावर तिनं आम्हाला वेटिंग रूममध्ये बसवलं आणि डॉक्टरांशी बोलली. त्यानंतर तिनं आम्हाला आत पाठवलं. डॉक्टर तरुण होता. चेहऱ्यावर आत्मविश्वास स्पष्ट दिसत होता. मला बरं वाटलं. तो हसतमुख होता. त्यानं माझ्या मनातील भीती दूर पळाली. माझा पाय तपासून बघता बघता तो थोड्या गप्पा मारत होता. मॅडम, मी आपल्याला याआधी भेटलो आहे. आता तुम्ही जरा वयस्कर दिसू लागला आहात. तुम्ही मला कुठे भेटला आहात? मी विद्यार्थी वसतिगृहात राहत होतो. तुम्ही त्यावेळी तेथे प्रमुख पाहुण्या म्हणून आला होतात. कार्यक्रमानंतर मी आणि माझे दोन मित्र तुम्हाला भेटलो होतो. आता तो कोण असणार ते माझ्या नीट लक्षात आलं, तरीपण खात्री करून घ्यायला मी म्हणाले, मग ते दुसरे दोघे कुठे आहेत आता? एक बंगलोरला असतो. एका साड्यांच्या दुकानात भागीदार आहे आणि दुसरा अमेरिकेत असतो. पण तुम्ही इथे कशा काय? मी त्याला कारण स्पष्ट केलं. एव्हाना माझ्या पायात कुठे दुखापत झाली आहे हे त्याला समजलं होतं. काळजी नका करू, हाड वगैरे मोडलेलं नाही. नुसती लिगामेंटला दुखापत झाली आहे. औषधानं बरं वाटेल. या मुलाचंही इतकं चांगलं चाललेलं पाहून मला आनंद झाला. फ्रॅक्चर वगैरे नाही हे ऐकून मनाला दिलासा मिळाला. मग लग्न वगैरे केलं आहे की नाही? परत एकदा तोच आत्मविश्वास चेहऱ्यावर झळकला व तो हसून म्हणाला, होय. माझी पत्नी पण डॉक्टर आहे आणि आम्ही इथेच स्थायिक झालो आहोत. त्यानंतर त्यानं पुढच्या पेशंटला आत बोलावलं. मी बाहेर आले व रिसेप्शनिस्टच्या टेबलावरील फोन वाजला. डॉक्टरचाच रिसेप्शनिस्टला आतून फोन असणार बहुधा, या बाईंची फी घेऊ नको असा. पण तरीपण आपण काय जी असेल ती फी द्यायची असा विचार मी करत होते. आता याने इतक्या पॉश वस्तीत दवाखाना थाटला आहे, लग्नही झालंय, तेव्हा त्याला प्रोत्साहन तर द्यायलाच हवं. मी पर्स उघडली. रिसेप्शनिस्ट म्हणाली, 300 रुपये झाले. हे जरा जास्त नाहीत का? मी विचारलं.
खरं तर मी आश्चर्यानं थक्क झाले होते. माझा हात पर्समध्येच होता. नाही, डॉक्टरांनी स्वतःच मला एवढे पैसे घ्यायला सांगितले आहेत, कारण तुम्ही अपॉइंटमेंट घेतलेली नव्हती. मी पैसे चुकते करून बाहेर पडले. या तीन माणसांना एकाच वेळी मदत केली होती, परतफेडीची काहीही अपेक्षा न ठेवता. पण त्यांचा दृष्टिकोन किती वेगळा होता. एका माणसाला मी केलेल्या मदतीबद्दल कृतज्ञता वाटली व अशाच प्रकारे इथून पुढे आपणही दुसऱ्याला मदत करावी असं त्यानं ठरवलं. दुसऱ्यानं मात्र माझ्याकडून मिळालेल्या मदतीचा उल्लेखही केला नाही. त्याला त्याबद्दल कृतज्ञताही वाटली नाही अथवा आपल्यावर काही ऋण असल्यासारखंही वाटलं नाही. याउलट एखाद्या पूर्णपणे परक्या पेशंटला जसं वागवावं तसंच त्यानं मला वागवलं. वेगवेगळ्या मनोभूमिका असणाऱ्या भिन्न व्यक्ती जरी एकाच परिस्थितीला सामोरे गेल्या तरीसुद्धा त्यांचं वागणं वेगळं असू शकतं. मला तो अमेरिकेत राहणारा तिसरा मुलगा अजून भेटायचा आहे. धन्यवाद.